नमस्कार. निरोप समारंभ किंवा सेवापूर्ती समारंभ. कुठल्याही क्षेत्रात दीर्घकाळ सेवा केल्यानंतर सेवानिवृत्ती ही अटळ असते आणि विशेषतः शिक्षक रिटायर होत असताना त्यांच्या हितचिंतकांना किंवा विद्यार्थ्यांना भाषण करावायचं जर असेल तर त्या भाषणाचं एक उत्कृष्ट कृतज्ञता व्यक्त करणारा भावपूर्ण भाषण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते जरूर पहा. आणि अशाच प्रकारचे सेवापूर्तीचे निरोप समारंभाच्या भाषणाच्या काही लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, ते सुद्धा तुम्ही पहा. आणि हो, तुम्हाला अशाच प्रकारचे निबंध, भाषणे, सूत्रसंचालन, निवेदनाचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे डिस्क्रिप्शनमध्ये सांगा. चला तर, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना. प्रिय सर, प्रिय या शब्दातूनच तुमच्याबद्दलच्या माझ्या भावना, माझ्या मनातील तुमचं स्थान व्यक्त होत नाही का? शिक्षक म्हणजे खरंच बालपणातील ईश्वर. सर, माझ्या चिमुकल्या हृदयात, चिमुकल्या विश्वात तुमचं स्थान आढळ आहे. सर, मला आठवतोय तो माझ्या शाळेतला पहिला दिवस. आईचं बोट सोडून मी त्या वर्गात आलो तेव्हा खूप भांबावलो होतो, रडलो होतो, कासावीस झालो होतो. तेव्हा सर, तुमच्या मायेनं माझ्यातील विश्वास प्रथम जागा झाला. तुमच्याकडून एका गोष्टीची खात्री झाली, ती म्हणजे मुलांचे पालक हे मुलांचे पहिले शिक्षक असतील तर शिक्षक हे मुलांचे दुसरे पालक आहेत. फुलाला सुगंध मातीचा, गाईला सुगंध वासराचा, गवयाला सुगंध गाण्याचा, त्याप्रमाणे शिक्षकांना सुगंध विद्यार्थ्यांचा. तुम्ही सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला शिकवलं. कालच्या कळ्या आज फुले झाल्या सगळ्या. कशा उमलल्या, कुणी हसवल्या, हसत बसल्या कशा कळ्या. सर, सांगा मला, खरंच कालच्या कळ्या आज फुलल्या आहेत, हसत आहेत आणि इतरांना आनंद गंध देत आहेत. फुलण्याचं गुपित तुम्हीच सांगितलं होतं. आठवणींना उजाळा देताना आज अगदी मनात विचारांची गर्दी झाली आहे. अनेक प्रसंग आठवत मी पुन्हा भूतकाळात शिरत आहे. सर, तुम्ही आमच्या अनुभवाची क्षितिज रुंदावली कशी, त्यामुळेच आम्ही भूतकाळाचा मागोवा घेऊ शकलो. वर्तमानाशी संघर्ष करण्याची उमेद आमच्यात आली. भविष्यकाळाचा वेध घेऊ अशी जाणीव आम्हाला झाली. आमच्या अनेक शंकांचं निरसन केलं आणि आमचं अज्ञान दूर करून प्रकाशाची कवाडे सताड उघडी करून दिलीत. शिक्षकी पेशा म्हणजे एक वसा आहे.
घेतला वसा कधी टाकता येत नाही हे तुम्ही तुमच्या कृतीतून आम्हाला सांगितलं. तुम्ही आम्हाला जीवन शिक्षण दिलं. जगण्यासाठी उपयोगी असं शाळेतून किती थोडं मिळतं त्यासाठी तुमचा वाचनाचा असणारा आग्रह किती सार्थ होता हे आज पटतंय. तुम्ही सांगायचात वर्तमानपत्र वाचलीच पाहिजेत. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणकर पोलाद होत नसतं हे सांगितलं होतं. आमच्या अंगी बाणवलात अधीर होण्याचं धैर्य, शिकवलं तर धरायला धीर, त्यासाठी जागवलात दृढ विश्वास श्रद्धा. चिमुकल्या जीवांना समजून घेतलं, आमच्यातील चांगल्या गोष्टी शोधून काढल्यात, आमचं मानसशास्त्र तुम्ही जाणून घेतलं. केवळ प्रस्थापित समाजातल्या लोकांनी लिहिलेलीच पुस्तकं नाही शिकवलीत, तुम्हाला ओळीमधल्या कोऱ्या जागा वाचता आल्या. मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपल्या सम लाभले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले. तुम्ही एक शिक्षक, शिक्षण तुमचा स्वधर्म, विद्यार्थी हेच तुमचं दैवत, शाळा हेच तुमचं मंदिर, धडपड ही तुमची पूजा, दुरितांचे तिमिर जावो ही तुमची प्रार्थना, समाजांचा आशीर्वाद हाच तुमचा प्रसाद. खांडेकरांचे एक वाक्य मला या क्षणी आठवते, जगाचा कधी काळी उद्धार झाला तर तो शिक्षकांमुळेच होईल. प्रत्येक मूल असते एक आकाश, त्याच्या पावलात असते एक नवी दिशा, प्रत्येक मूल असते एक संपूर्ण स्वातंत्र्य. सर, तुम्ही वक्तृत्व कलेचे धडे गिरवून घेतलेत, त्यामुळे कुठल्याही विषयाची मांडणी, उच्चार, उभे राहण्याची पद्धत, आपले मुद्दे उठावदारपणे मांडण्याची रीत याबद्दल कसून तयारी करून घेतलीत. सभाधीटपणा, ओघवती शैली, स्पष्ट शब्दोच्चार हे वक्तृत्व गुण लहानपणीच आत्मसात केले जातात. म्हणूनच आज आम्ही घडलो. सुट्टीत आम्हाला छोटासा व्यापार करायला शिकवलात तेव्हा तुम्हीच सांगितलं, घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. श्रमप्रतिष्ठा, स्वावलंबन याचा वस्तुपाठच दिलात. जे सत्य आणि न्याय वाटते त्यासाठी पाय रोवून लढत राहा. ऐकावं जनाचं अगदी सर्वांचे, पण गाळून घ्यावं ते मनाच्या चाळणीतून आणि फुलकट टाकून निकस तेवढं स्वीकारावं. नेहमी आनंदी राहावं, इतरांना आनंदी करा हे तुम्हीच सांगितलं होतं. सर, सगळीच माणसं न्यायप्रिय नसतात, सगळीच सत्यनिष्ठ नसतात. स्वार्थी राजकारणी धूर्त जसे असतात तसं अवघं आयुष्य समर्पित करणारेही असतात. जसे असतात टपलेले वैरी तसेच असतात नाती जपणारे मित्र. हे सारं तुम्हीच होतात.
क्रीडा, नाट्य, वक्तृत्व ही जीवनाची अंग. साऱ्या स्पर्धातून भाग घ्यायचा लावतात आणि त्यानिमित्तानं हार जीत कशी स्वीकारावी हे शिकवलात. आनंद ही संयमाने व्यक्त करायला आणि द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवतात. खरंच सर, कितीही सांगितलं तरी तुम्ही सांगितल्याची यादी संपायची नाही. शेवटी आमच्या सर्वांचे वतीने तुम्हाला सेवापूर्तीच्या शुभेच्छा. आता नको ती घड्याळाची टिकटिक, नको कामाचा ताण. सेवानिवृत्तीच्या नंतरचे आयुष्य जगा एकदम छान, एकदम छान. धन्यवाद.